नमस्कार, मी mandar Joshi. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 14 जूनला अल्याड पल्याड हा सिनेमा सुरू होतो आणि त्याची नवी कोरी जोडी माझ्याबरोबर आहे, अनुष्का आणि भाग्यम. तुमच्या दोघांचंही तारांगणमध्ये खूप स्वागत. आणि आम्ही ह्याचा थोडा पार्ट बघितलेला आहे, खूप उत्तम वाटतोय, त्याबद्दल तुमच्या दोघांचंही आधी अभिनंदन. तुमच्या भूमिकांपासून आपण सुरू करूया. सर्वप्रथम तू सांग तुझी भूमिका काय आहे आणि या सिनेमाचा एकंदरीत अनुभव काय?
माझी भूमिका ॲक्च्युली सांगायला गेलं तर जसं तुम्ही पोस्टरवर बघू शकता, सस्पेन्स आहे.
ओके.
सो मी जास्त काहीच सांगू शकत नाही त्याबद्दल.
<laughs> बर बर.
आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स आमचा खरंच खूप छान होता. इनफॅक्ट ट्रेलर आज लॉन्च झालं आहे, सो ते सुद्धा खूप मला ॲक्च्युली खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण this is my first film.
ओके. बरोबर.
आणि जेव्हा आपलं ट्रेलर किंवा असं काही मोठी गोष्ट होते ना, तेव्हा रात्री झोप लागत नाही. ते माझं झालंय.
ओके, काल झोपलेलं नाहीयेस?
येस, मी अजिबात झोपलेली नाही, मी झोपलेलीच नाही आहे. आणि आता असं फील होतंय की ही ना 10वीची परीक्षा चालू आहे आणि प्रिलिम्स झाल्यात, आता 14 जूनला मेन पेपर आहे.
ओके.
सो ती धाकधूक आहे आणि एक्साइटमेंट तर त्याहून जास्त आहे.
बर बर बर.
So it feels really great.
Okay. Bhagyam, तुझ्या मनात किती धाकधूक?
माझ्या दहावीत खूप चांगले मार्क नव्हते, <laughs> पण मला एक्साइटमेंट भरपूर आहे, कारण की मला माहिती आहे इथे नक्कीच खूप काही चांगलं घडणार आहे. माझ्या कॅरेक्टरबद्दल तुम्हाला माहिती करायचं असेल तर ते तुम्हाला थोडंसं 14 जूनलाच कळेल, पण थोडंसं सांगायचं असेल तर जसं आम्ही टीजरमध्ये टाकलं आहे की डॅशिंग पंक्या, त्याच्यावरनं I think सगळं तुम्हाला कळतं आहे. आणि इथे जे लुक्स आहेत आणि जे तुम्ही आत्तापर्यंत सगळे बघितलेत किंवा तुम्ही जर गाणं बघितलं असेल रांगडानाथ जो आपला आला आहे, ज्याला ऑलरेडी 1 मिलियन व्ह्यूज क्रॉस झालेत आणि अजूनही खूप वाढत आहेत, तसाच त्याच्यातच जसा तुम्हाला दिसतोय तसाच तो पंक्या एक पूर्ण फिल्ममध्ये फक्त थोडासा ऑब्व्हियसली घाबरणार, कारण की आपली हॉरर फिल्म आहे, आणि थोडासा हसणार पण, कारण की आपल्यासोबत गौरव मोरे पण आहेत.
बर.
सो असा काही कॅरेक्टर आहे माझा. So that's it about the character.
Okay. तुझा सिनेमाच्या शूटिंगचा अनुभव कसा होता? कुठं झाली हे फिल्म शूट?
फिल्म आमची मालवणमध्ये झाली आणि अनुभव ॲक्च्युली असा होता की आमची दर दिवशी नाईट शिफ्ट असायची. सो आम्ही 20 दिवस अख्खी नाईट शिफ्ट केली आहे आणि कोकणात असल्याने भीती एक असतेच मनात, त्यातून आम्ही हॉरर फिल्म शूट करतोय, सो ती भीती होतीच.
बर.
पण एक सांगायचं की इतकं छान शूट झालं, नाईट शिफ्ट असली तरीसुद्धा कोणाचीही चिडचिड नाही झाली, एकदम हसी खेल मजाकमध्ये शूटिंग होतं आणि खूप एन्जॉय करत शूट झालं आहे.
बर. मस्त झालंय. Okay, very good.
सेफ आहोत सगळे Main म्हणजे, आणि खूप मजा आली खरं तर.
Okay. तुझा अनुभव?
हे तर खरं आहे, कोकण साईडला शूट झालंय तर पहिलेपासून असं थोडंसं होतं आणि वरनं आमचं नाईट शूट होतं, सो एक थोडंसं आधीपासून होतं की, पण कधी कधी असं वाटतं की काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याकडे एक्सपिरियन्सेस राहतात नाही का. आणि वरनं <laughs> बट असे काही एक्सपिरियन्सेस आम्हाला खूप नाही आले, किंवा मे बी काही काही असे जे आम्हाला सांगायला नाही पाहिजे.
मग काय काय झालंय ते तरी सांग.
<laughs>
एखादा तरी सांग आपल्या प्रेक्षकांना.
बट Not really असं काही हॉरर नाही झालं आहे आमच्यासोबत की एकदमच की घाबरलो असेल आम्ही. बट सोबत खूप चांगली लोकं होती, त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही जिथे पण जायचो तिथे ग्रुपमध्ये हसत खेळत जायचो. सो I think आमच्या अराउंड एनर्जीच खूप पॉझिटिव्ह होती, तर आम्हाला काही प्रॉब्लेमच नव्हतं, काही टेन्शनच नव्हतं. बट कोकणमध्ये शूट झालं आहे, सो ऑब्व्हियसली एक असतं ना मनात की हां एक्झॅक्टली, ती कंटिन्युअसली होतीच.
भीती असते.
भीतीचा आत्ता उल्लेख निघाला म्हणून मी तुला विचारतोय की आज म्हणजे आपण सर्वच भूताखेतांच्या गोष्टी ऐकत आलेलो आहे, तू तुझ्या वैयक्तिक आयुष्यात त्याचा कधी अनुभव घेतलायस का? कधी घाबरली आहेस का?
मी खूप घाबरट आहे आणि माझं नशीब इतकं चांगलं आहे की आत्तापर्यंत मला काहीच अनुभव नाही आलाय.
बर, काय सांगते?
येस, सो thank God काहीच नाही आलाय, नाही तर मला माहीत नाही माझं काय झालं असतं. मी खूप घाबरते, म्हणजे अंधार असा झाला ना की मला भीती वाटते, म्हणून असं सतत मला वाटत असतं कोणीतरी आहे, कोणीतरी आहे.
बर.
येस. आणि बऱ्याचदा काय करतात लोक, जेव्हा असा अंधार झाला किंवा भीती वाटली की चादर घेऊन असे असतात. माझा उलट आहे, मी बघत असते कोण आहे का. <laughs> सो माझं ते एक आहे, मी जागी असते कायम, कुठे कोणी आहे का हे बघत.
पण अशा हॉरर मूवीज तू बघितल्यास का आणि त्यावेळी घाबरली आहेस का?
ऑनेस्टली मला हॉरर फिल्म्स बघायला खूप आवडतात. मी सगळे फिल्म्स बघितले, पण मी झोपताना खूप घाबरते बघ, मला झोप लागत नाही महिनाभर.
तुझा हॉरर
नाही, I can agree की हॉरर म्हणजे ते तर असतं ना की आपलं <laughs> दरवेळेस की आपण जर काहीतरी म्हणजे आपलं हॉरर झालं किंवा आपल्यासोबत काही आपण पडलो वगैरे तरी आपल्याला रात्री असं व्हायला लागतं की काहीतरी आहे, हे आहे, ते आहे. ते तर सगळ्यांसोबत कॉमनली होतंच की समजा लाईक मे बी जेव्हा तुम्ही खूप छोटे असतात आणि नवीन नवीन तुम्ही एकटं झोपायला सुरू करतात तुमच्या स्वतःच्या रूममध्ये, ती एक लक्झरी असते. पण त्याच्यासोबत तुम्हाला रात्री वाटतं की नाही इथे काहीतरी, इथे काहीतरी, ते तेवढंच झालं. त्याच्यापेक्षा जास्त एक्स्ट्रीम लेवलला आमच्यासोबत काहीच नाही झालं, because आम्ही गोष्टीच असे करत नाही की आम्हाला काही हॉरर एक्सपिरियन्स करायला लागेल. So that's cool.
बर, तू म्हणालीस तू नवीन पदार्पण करते, तू मूळची आहेस कुठली हे सांग आपल्या प्रेक्षकांना.
मी मूळची पुण्याची आहे.
बर, आणि काय तुझी बॅकग्राऊंड आहे?
बॅकग्राऊंड म्हणजे मी आधी मॉडेलिंग करत होते आणि साईड बाय साईड माझं BBAही झालं. सो त्यानंतर मग मला MBA करता करताच पहिला शो मिळाला, आई मायेचं कवच, जो कलर्स मराठीवर आहे. तर त्यानंतर मग मी MBAमधनं ड्रॉपआउट झाले, कारण ऑब्व्हियसली मला मुंबईला शिफ्ट व्हायचं होतं. So I couldn't like continue the college. आणि मग त्यानंतर रंग माझा वेगळा आणि मग तिथनं इथे आले.
मी मुंबई बॅचलर्स ऑफ ॲक्टिंग केलं त्याच्यानंतर.
तुझ्याबद्दल काय सांग?
<laughs> मी ॲक्च्युली असं वाटत नाही, पण मी आत्ता 12thमध्ये गेलो आहे जस्ट. सो माझे यावर्षी बोर्ड्स आहेत. सो that is
आणि हा अभ्यास करत नाही.
हो ना, ओके.
सगळ्यांना नसतं सांगायचं ते, बट या मी I am from Pune only. माझं ॲक्च्युली जन्म मालेगावला झाला आहे, because my mom is from Malegaon and dad is from Shendurni, but I have been brought up in Pune only. तर सराउंडिंग माझं ऑलवेज सिटी लाईकच राहिलं आहे.
तुला काय करायचं भविष्यात, तुझी स्वप्न काय आहेत?
माझी स्वप्न तर आता ॲक्टिंगच आहे. मला ॲक्टिंगच करायची आहे, बाकी मला काहीच नाही करायचं.
बर,
येस.
करायचं तर ॲक्टिंगच आहे, आता बघू ह्याचं काय होतं.
Yes, this is super hit. We'll see what the next one is. You have to wait for it.
खूप छान. दोघांना तुमच्या खूप खूप शुभेच्छा या फिल्मसाठी आणि असंच चांगलं काम कराल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Thank you so much.
Thank you so much. Thank you so much.